हा पूल तोडून पुन्हा बांधून देण्याचे आश्वासन त्यावेळी दिले होते आणि त्याप्रमाणे ते बांधून देणार होते, पण अद्यावत काही कारवाई झालेली नाही आहे.
आहे आणि याच्यामध्ये क्रॉसिंग करताना प्रत्येक वेळेस त्या गाड्या थांबतात आणि बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंटची परिस्थिती निर्माण होते. आणि इकडे त्यांनी जेव्हा ब्रिज हा तोडला त्यावेळेस त्यांनी त्याच्यानंतर त्याची पर्यायी व्यवस्था त्यांनी कुठच्या प्रकारची केली नाही.
तरीसुद्धा त्याच्यावरती काही ॲक्शन होत नाही आहे. आता आम्ही अखेर त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख दिलेली, तर आता अजूनही झालेला नाही आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीला आम्ही उपोषण करणार आहोत.
मुंबईतला girgaon परिसर म्हणजे सतत माणसांची वर्दळ. दररोज अनेक प्रवासी इथून प्रवास करतात, पण इथे राहणाऱ्या स्थानिकांना मात्र त्यांच्या दैनंदिन जीवनात काही अडथळे आणि अडचणींचा सामना करावा लागतोय. गिरगावच्या एम एल डहाणूकर केळेवाडीत एक पादचारी पूल होता, जो पुनर्बांधणीसाठी पाच एक वर्षांपूर्वी पाडण्यात आला. सर्वात आधी हा पूल डागडुजी करण्यासाठी पालिकेकडून बंद करण्यात आला होता. नंतर तो धोकादायक असल्याचं लक्षात आल्यानंतर पाडण्यात आला. नव्यानं हा पूल बांधण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं, पण याला आता पाच ते सहा वर्ष झाली, पण पूल काही बांधला गेलेला नाही. गिरगावपासून थेट चर्नी रोड रेल्वे स्थानकापर्यंत हा पूल जोडलेला असल्यानं प्रवासाच्या दृष्टीनं सोयीचा ठरत होता. स्थानिकांनी सतत पालिकेशी या संदर्भात वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण कोणतंच उत्तर मिळालेलं नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
बोलत आहोत ते केळेवाडीच्या मुद्द्यासंदर्भात बोलत आहोत. इकडे जो एक पूल होता तो रेल्वे आणि आपण चौपाटी जाण्यासाठी एक सामूहिक पूल निर्माण जा केलेला होता, जो फार वर्षापासून इथे अस्तित्वात होता. आता दुरुस्तीच्या नावाखाली पालिकेने हा पूल तोडून पुन्हा बांधून देण्याचे आश्वासन त्यावेळी दिले होते आणि त्याप्रमाणे ते बांधून देणार होते, पण अद्यावत काही कारवाई झालेली नाही आहे. त्यासाठी दीपक तळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बरेच पत्रव्यवहार त्यांना भेटलो, बऱ्याचशा सह्यांच्या मोहीम पण केल्या, पण त्याला काही प्रत्युत्तर त्यांच्याकडून प्रतिसाद म्हणून काही आलेला नाही आहे. तसंच आम्ही स्थानिक नगरसेवक, आमदार यांची भेट करून या कामाचा रेटा पुढे नेण्यासाठी <clears throat> पाठपुरावा करत आहोत, पण त आम्हाला पाहिजे तसा पाहिजे तसं सहकार्य कोणाकडून मिळत नाही आहेत.
जो गेले पाच ते सात वर्ष झाली बंद का तोडलेला आहे, तरी त्याच्यावरती बी एम सीने अजून काहीही ॲक्शन घेतलेली नाही आहे. आम्ही त्याच्यावरती भरपूर त्यांच्याशी पत्रव्यवहार केलो केले भेटलो, स स्थानिक नगरसेवकांना भेटलो, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, परत आमदार साहेबांना पण बरेच पत्र दिले आहेत, तरीसुद्धा त्याच्यावरती काहीही ॲक्शन होत नाही आहे. आता आम्ही अखेर त्यांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख दिलेली, तर आता अजूनही झालेला नाही आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारीला आम्ही उपोषण करणार आहोत. ह्या ब्रिजमुळे चर्नी रोड स्टेशनवरून येणाऱ्या पब्लिकला एक चांगली सोय होती. परत गिरगावकरांना चर्नी रोड स्टेशन तसेच चौपाटीला जायला जाण्यासाठी चालत जाऊ शकत होते.
त्याची सोय आता त्यांना भर भर भरपूर त्रास होतो आहे.
आम्ही सुरुवातीपासून म्हणजे जेव्हा हा चर्नी रोड ब्रिज जो दुरुस्तीसाठी तोडण्यात येणार होता तेव्हापासून आम्ही त्यांना ही विचारणा केली होती की हा कशासाठी तोडतायत. त्यावेळेला आम्हाला सांगण्यात आलं की हा दुरुस्तीसाठी तोडण्यात येतो आहे आणि हा पुनर्बांधित होणार आहे. आधी दुरुस्तीसाठी सांगितलं आणि पूर्ण तोडून झाल्यानंतर पुनर्बांधित होईल असं सांगितलं गेलं. पण या ब्रिजमुळे एवढा प्रॉब्लेम होत आहेत लोकांसाठी की पदचारी आता इथून जे जात आहेत त्यांना तुम्ही बघू शकता की केवढा प्रॉब्लेम आहे की क्रॉसिंग करायचं त्यांना सगळी लोकं इकडूनच जात आहेत. वयस्कर लोक आहेत, शाळेचे मुलं जातात इथून, परत जाणार येणारे जे बाहेरून येणारे चाकरमानी आहेत, या सगळ्यांसाठी हा प्रॉब्लेमॅटिक झालेला आहे. आणि आम्ही त्यांना सारखे सारखे महानगरपालिकेकडे आणि प्रशासनाकडे आम्ही हीच मागणी करतो आहे की या ब्रिजची पुनर्बांधणी केव्हा होणार आहे, पण आम्हाला त्याचं काही उत्तरं येत नाही आहेत. आम्ही सुरुवातीपासून या तक्रारी स्थानिक नगरसेविका, आमदार यांकडे दिलेल्या होत्या. त्यावेळेला आम्हाला स्थानिक नगरसेविकेकडून हेही काय सांगण्यात आलं की हा लवकरात लवकर आपला ब्रिज बांधून देण्यात आहोत म्हणून, पण अद्याप या ब्रिजचं काही पाच ते सहा वर्ष होऊन गेली तरी अजून काही सुरुवातही नाही झाली आहे.
काय प्रॉब्लेम आहेत. हा ब्रिज पहिले जो होता तो इकडून ह्या प- इथे क्रॉसिंग आहे आणि याच्यामध्ये क्रॉसिंग करताना प्रत्येक वेळेस त्या गाड्या थांबतात आणि बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंटची परिस्थिती निर्माण होते. आणि इकडे त्यांनी जेव्हा ब्रिज हा तोडला त्यावेळेस त्यांनी त्याच्यानंतर त्याची पर्यायी व्यवस्था त्यांनी कुठच्या प्रकारची केली नाही.
girgaon साहित्य संघ, शारदा सदन आणि सेंट टेरेसा या शाळाही याच परिसरात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी तो सोयीचा ठरत होता. इथल्या रस्त्यावर सिग्नल आणि गतिरोधक नाहीत. या मुद्द्यावर स्थानिक माजी नगरसेविका अनुराधा पोतदार म्हणतात, पुलाच्या बांधणीचं काम लवकरात लवकर सुरू होईल. यासंबंधी निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि जागेची पाहणी सुद्धा झाली आहे. गिरगावकरांची आणखी गैरसोय होणार नाही. पूल बांधणीच्या कामासंदर्भात मी पाठपुरावा करत आहे. आता या रखडलेल्या पुलाचा प्रश्न मार्गी लागणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, girgaon.